मला माहिती आहे तुम्ही ज्याच्यासाठी उत्सुक आहात ते मेन म्हणजे सगळे माझ्या मागे होते आणि ते आमच्या सगळ्यांच्या मागे खंबीरपणे उभे आहेत. म्हणून आज Star Pravah परिवार पुरस्काराचं 5वं वर्ष आपण सगळे एकत्र मिळून साजरा करतो. हे 5वं वर्ष, हे 5 वर्षांचं जे काही या वाहिनीला यश मिळालेलं आहे, मी प्रत्येक वेळी तेच म्हणतोय, कदाचित 2-3 वर्षापूर्वीची क्लिप पण तुम्ही परत लावली तरी बहुतेक तेच ऐकू येईल की हे सगळं यश फक्त आणि फक्त तुमच्यामुळे आहे. जोपर्यंत एक खंबीर संच, एक खंबीर टीम एकमेकांचा हात धरून उभी राहत नाही तोपर्यंत एवढं मोठं यश इतके वर्ष सातत्याने कोणतीही वाहिनीच नाही, कोणताही व्यक्ती किंवा कोणतीही कंपनी मिळवू शकत नाही. आणि ह्याचे वाटेकरी आज उपस्थित असलेले तुम्ही सगळे आहात. त्यामुळे सर्वप्रथम आम्ही तुम्हाला आमचं हे यशाचं फूल तुम्हाला अर्पण करतो. Thank you so much. तुमच्याशिवाय खरंच आम्ही रसिकांपर्यंत पोहोचू शकत नाही. आमच्यामधला दुवा आहात तुम्ही. ज्या पद्धतीने आपण एकमेकांसोबत आहोत तसेच अजून पुढचे अनेक वर्ष राहूया, हीच माझी तुमच्या सगळ्यांचरणी इच्छा आहे. प्रत्येक वेळी मी बोलतो, मी सेंटर स्टेज घेतो, माझ्यावरचे सगळे कॅमेरे असतात, पण यावेळी ज्यांनी मनापासून सगळ्यांसाठी, तुम्हा सगळ्यांसाठी एक कविता केली जी आम्ही तुम्हाला आमच्यातर्फे पुन्हा एकदा पर्सनली भेट करणार आहोत, त्या आमच्या लेखक मित्र तेजस ये, ज्यांनी ही कविता लिहिली आहे त्याच्याच तोंडात नाही.
मिळणारं कोणतंही यश हे कोणा एकट्याचं नसतंच म्हणून. त्या प्रवासात सोबत करणारा अगदी लहान थोर प्रत्येक जण त्याचा हक्काचा वाटेकरी असतो. महाराष्ट्राची नंबर 1 वाहिनी हे बिरुद गेल्या 5 वर्षांपासून अभिमानाने मिरवताना Star Pravah परिवाराच्या यशात असेच महत्वाचे वाटेकरी तुम्ही सर्वजण आहात.
परिवाराच्या प्रत्येक गोष्टीत ज्यांची उपस्थिती आम्हाला नेहमी हवी असते अशी हक्काची आपली माणसं आहात तुम्ही. ऊन पाऊस, दिवस रात्र, चंद्र सूर्य यांच्यासारखंच प्रवाह आणि पत्रकार हे समीकरण अगदी घट्ट आहे. आणि त्याची गोळाबेरीज म्हणजे गेल्या 5 वर्षांपासून आपल्याकडे असलेलं हे मराठी मनोरंजन क्षेत्रातलं अव्वल स्थान. सहकार्याची ही भावनाच फार मोठी आहे. ऋण फेडायला जाऊन आम्ही ती खुजी करणार नाही. पुढच्या प्रत्येक पावलावर तुमचं हे सहकार्य आम्हाला हक्काने हवंय. मनोरंजनाची ही मराठी parampara आणि मराठी प्रवाह असाच पुढची अनेक वर्षे आपल्या सोबतीने बहरत राहावा, वृद्धिंगत व्हावा. Team star Pravah.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Its Majja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.